नमस्कार मंडळी, तर आज आपण पावभाजी बनवणार आहोत. तुम्हाला बघून समजतच असेल. तर बघा किती छान आपली पावभाजी तयार झालेली आहे. तिचा कलर बघा किती छान आला आहे. त्याच्यामध्ये मी कोणताही फूड कलर वापरलेला नाही, तरीसुद्धा आपल्या पावभाजीला खूप छान कलर आला आहे. तर त्याची ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ स्किप न करता बघा. तर त्यासाठी मी एका भांड्यामध्ये हलकं गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी ज्या काश्मीरी मिरच्या असतात, ज्या जास्त तिखट नसतात, त्या घेतलेल्या आहेत 4 ते 5 आणि त्याला भिजत ठेवलेलं आहे. तर त्या भिजत आहेत तोपर्यंत आपण बाकीची चॉपिंग करून घेऊया. पावभाजी हा असा पदार्थ आहे, एकदा का त्याची चॉपिंग पूर्ण कंप्लीट झाली तर एकदम इझी होऊन जातं, खूप वेळ लागत नाही हा पदार्थ बनवायला आणि मोस्टली सगळ्यांना हा पदार्थ आवडतो. तर मी ते भरपूर प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत, बटाटे घेतलेले आहेत 2 मीडियम आकाराचे, त्यांना मोठ्या मोठ्या पीसमध्ये कट करून एका पाण्यामध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे त्याचा कलर चेंज होत नाही. अर्ध गाजर घेतलेला आहे, बटाट्याच्याच आकारामध्ये त्याला कट करून घ्यायचं आहे. आणि एक मोठा रसरशीत टोमॅटो घेतलेला आहे, त्याला सुद्धा रफली कट करून घ्यायचं आहे. आणि शिमला मिरची आहे ती मी एक घेतलेली आहे आणि आता इथेच मी कट करून घेते. काही जण नंतर फोडणीमध्ये वापरतात, पण ती फारच कचकचीत लागते, त्यापेक्षा मला असं आवडतं. एकदा ट्राय करून बघा, छान ती सॉफ्ट होते जेव्हा आपण बाकीच्या भाज्यांबरोबर तिला उकडून घेतो. तर मी ती सुद्धा व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. मी कांदे घेतलेले आहेत मोठे 2, तेही तसेच कट करून घेणार. आणि तुम्हाला जर यातली कोणती भाजी आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलात तरी चालेल, किंवा कोणती भाजी तुम्हाला आवडते ती ॲड केलात तरी चालेल. पावभाजीमध्ये असं काही भाजीचं प्रमाण नाही आहे, पण जी पण तुम्हाला आवडते तिची प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा ॲडही करू शकता आणि स्किपही करू शकता. तर मी ते या सर्व भाज्या घेतलेल्याच आहेत. सोबतच जे फ्रेश मटार असतात ते घेतलेले आहेत मी अर्धा कप, आणि तेही बाजूला वाटीमध्ये भिजत ठेवलेले आहेत, म्हणजे धुवून ठेवलेले आहेत पाण्यामध्ये. आणि हा फ्लॉवर आहे, फुलकोबीही म्हणतात त्याला. याला मी आधीच नीट करून घेतला होता, त्यातल्या आळ्या वगैरे चेक करून मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यालाही रफली चॉप करून घ्यायचा, पण त्याची जी वरची फुलं फुलं आहेत तीच आपल्याला घ्यायची आहेत, पाठीमागचा देठ घ्यायचा नाही. आणि भाजीला नॅचरली लाल कलर येण्याचं कारण म्हणजे बीट आहे. याने काय होतं, बीट पोटातही जातं आणि भाजीला एकदम नॅचरली रेड कलर येतो, वाटणारही नाही तुम्हाला की याच्यात फूड कलर यूज केला आहे की नाही. तर याला व्यवस्थित सोलून घ्यायचं, वरची साल काढून घ्यायची आणि एवढ्या सगळ्या भाजीच्या क्वांटिटीला एक बीट तरी वापरायलाच पाहिजे, तरच व्यवस्थित कलर येतो. आणि ज्या बाकीच्या भाज्या आपण कट करून घेतलेल्या आहेत त्याच्यापेक्षा थोड्या बारीक पीसमध्ये बीट कट करायचा, कारण तो शिजायला खूप वेळ घेतो. आणि सगळं चॉपिंग झाल्यानंतर एक मोठा कुकर ठेवलेला आहे, जेणेकरून सगळ्या भाजी याच्यात मावतील. आणि खाली चमचाभर तेल आणि चमचाभर बटर घातलेलं आहे. बटर चांगलं मेल्ट होऊ द्यायचं.
आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं फुलू द्यायचं आणि मग याच्यामध्ये आपण चिरून घेतलेल्यापैकी फक्त कांदा टाकायचा आहे सुरुवातीला. आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, हलका मऊ होईपर्यंत. खूप जास्त परतला नाही तरी चालेल, पण एक अर्धा मिनिट परतून घ्यायचा म्हणजे तो चांगला मऊ होतो. आणि मग एक एक करून सगळ्या भाज्या आपल्याला याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. बीट घातल्यानंतर तुम्ही बघालच की किती छान कलर येतो आपल्या पावभाजीला. तर सगळ्या भाज्या मी एक एक करून ॲड केलेल्या आहेत. ज्या पाण्यामधील भाज्या आहेत त्या व्यवस्थित निथळवून ॲड करायच्या. तर ही जी भाजी आहे तर ह्या ट्रिकने एकदा ट्राय करा. जशी बाहेर हॉटेलमध्ये किंवा गाडीवर भेटते तशी तयार होते आणि आपल्या डोळ्यासमोर आपण चांगल्या पद्धतीने सगळ्या स्वच्छतेने आपण केलेली असते. त्यामुळं एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. तुम्ही बाहेरची खायची सोडून द्याल, एवढी छान बनते. तर सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि मग त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि चमचाभर पावभाजी मसाला इथे टाकायचा आहे. याने छान फ्लेवर उतरतो सगळ्या भाज्यांमध्ये. लास्टला मी इथे मटार ॲड केलेले आहेत. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेतलेत आणि मग याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. सगळ्या भाज्या बुडतील एवढं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे. मला 2 तांबे पाणी लागलं आहे. आणि पाणी घालून झाल्यानंतरही एकदा व्यवस्थित सगळ्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आणि कुकरचं झाकण लावून 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवरती, कारण आपल्याला एकदम सॉफ्ट अशा भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर मी मीडियम गॅसवरती आता 5 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकर होतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर ज्या मिरच्या आपण भिजत ठेवल्या होत्या त्या निथळवून घ्यायच्या एका मिक्सरच्या जारमध्ये आणि त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे आणि 1 चमचा धने सोबतच खूप सारी लसूण घालायची आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तर ही सिक्रेट रेसिपीमधली सिक्रेट गोष्ट म्हणू शकतो आपण, कारण ही बरीच हॉटेल आहेत जी फेमस, ती लोकं ही गोष्ट वापरतात. याने जी टेस्ट येते भाजीला ती मस्त येते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ही आपण जी चटणी आहे ती फ्रीजमध्ये साठवून महिनाभरसुद्धा खाऊ शकतो. खूप छान टिकते ही चटणी. आणि हिचा कलर बघा किती छान आलेला आहे. याच्यामध्ये आपण डिरेक्टली जी मिरची आहे तीच वापरलेली आहे, त्यामुळे त्याचा कलर खूप छान आला आहे. आणि ही चटणी आपण कोणत्याही भाजीमध्ये मसाला म्हणून वापरू शकतो. जास्ती करून ज्या ग्रेव्हीवाल्या भाजी आहेत त्याच्यामध्ये त्याने भाजीला छान कलर येतो. तर ही चटणी आपली तयार झालेली आहे. मी इथे कांदा बारीक करून घेत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हातानेही बारीक करून घ्या, पण खूप बारीक असा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. सो मी ते चॉपरमधून फिरवून घेतलेला आहे. इथे 2 मोठे कांदे घेतले होते.
आणि जी कोथिंबीर मी धुवून निथळत ठेवली होती तीसुद्धा आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी बारीक कट करायला ट्राय करा. तर जी आपली बाकीची तयारी आहे तीसुद्धा इथे सगळी झालेली आहे आणि इकडे कुकरसुद्धा झालेला आहे. बघा किती छान भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवेन त्या किती सॉफ्ट झाल्यात. जर तुम्हाला ह्या स्टेजला वाटलं की एखादी भाजी शिजली नाही आहे तर लगेचच कुकरचं झाकण लावून पुन्हा 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. पण भाज्या छान सॉफ्ट होणं खूप गरजेचं आहे, नाहीतर पुढे आपल्याला पावभाजी स्मॅश करताना प्रॉब्लेम येतो. तर मी तो कुकर बाजूला ठेवला आहे आणि दुसरा कुकर इथे चढवलेला आहे, ज्याची तळ खूप असा व्यवस्थित जाड आणि पसरट असला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे मी आणि मोठा चमचा बटर घातलेला आहे. बटर चांगलं वितळवू द्यायचं. हे बघा, तुम्हाला जेवढं बटर आवडतं तेवढं तुम्ही इथे वापरू शकता. बटर चांगलं मेल्ट झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जो आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो घालायचा आहे. तर हा कांदा आपण याची पेस्ट करणार नाही आहोत, तो हलका सरसरीत लागतो, पावभाजी खाताना छान लागतो. परंतु याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट झाला पाहिजे, मगच तो छान लागतो. कांदा छान सॉफ्ट झाला आहे. तर जे आपण चटणी तयार करून घेतली होती ती मी इथे 5 चमचे घालत आहे. तुम्ही जेवढं तिखट खाता त्यानुसार तुम्ही इथे चटणीचं प्रमाण वापरू शकता. आणि तुम्ही ते बारीक मिरचीसुद्धा कट करून फोडणीमध्ये वापरू शकता, पण ते फारच तिखट होतं. तुमच्या तिखटाच्या प्रमाणाने तुम्ही या सगळ्या गोष्टींची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आणि मसाला घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जी फोडणी आहे तिने ऑइल रिलीज केलं पाहिजे, म्हणजे त्यात जी लसूण होती ती चांगली शिजली जाते, तिचा कच्चेपणा पूर्ण मोडतो. आणि मग याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे भरून पावभाजी मसाला घालायचा आहे, तोही फोडणीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. सगळा मसाला व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स झाला की मग आपल्याला ज्या शिजवून घेतलेल्या भाज्या आहेत तशा ॲज it is आपल्याला सर्व पाण्यासकट याच्यामध्ये घालायचे आहेत. हे बघा, कलर तुम्ही बघू शकता किती छान आलाय. हा सर्व कलर बीटामुळे आलेला आहे. नक्की ट्राय करा ही ट्रिक. तर आता सगळी जी भाजी आहे ती आपल्याला कोणत्याही पावभाजी मॅशरनी मिक्स करायची आहे. हे बघा, ह्या स्टेजसाठी मी सांगितलं होतं की भाज्या चांगल्या सॉफ्ट शिजल्या पाहिजेत, नाहीतर खूप आपल्याला त्रास होतोय मिक्स करायला. जर छान शिजल्या असतील तर एकदम मिनिटभरात त्या छान मिक्स होतात. लास्टला आपल्याला याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे, जेवढं चवीनुसार तुम्हाला हवं तसं. मीठ ॲड करून झाल्यावर सुद्धा एक अर्धा मिनिट व्यवस्थित पावभाजीला मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा आहे, म्हणजे त्यातल्या सगळ्या ज्या स्पायसेस किंवा ज्या पण चवी आहेत त्या मस्त बॅलन्स होतात. आणि लिंबू पिळल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लास्टला आपल्याला याच्यामध्ये बटर घालायचं आहे. जेवढं तुम्ही आवडीनुसार बटर खाता तेवढं तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता.
तर बघा पावभाजी आपली मस्त तयार झालेली आहे. तुम्हाला जर इथे पावभाजी घट्ट वाटली तर इथे तुम्ही गरम पाणी ॲड करा, गार पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे. तर पावभाजी तयार झाली. मी तिला दुसऱ्या बर्नरवर ठेवलं आहे. मी त्या बर्नरवर एक पॅन चढवलेला आहे, तिथे आपण आता पाव शेकून घेणार आहोत. तर मी बटर घेतलेलं आहे पॅनमध्ये, ते पूर्ण मेल्ट करून घेतलं. तुम्हाला हवं तर नुसतं बटरमधून शेकून घेतलात तरी चालेल, पण मी इथे मसाला पाव बनवते. तर बटरमध्ये एकदम जराशी भाजी टाकायची, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकायची, ती पूर्ण पॅनला मिक्स करून घ्यायची, अशी स्प्रेड करून घ्यायची आणि त्याच्यावरती आपल्याला हे ब्रेड भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढे मऊ जेवढे क्रिस्पी आवडतात तसे तुम्ही परतून परतून यांना भाजून घेऊ शकता. खरं म्हणजे तर पावभाजीबरोबर सॉफ्ट ब्रेडच खाल्ला जातो, पण काही काही जणांना क्रिस्पी आवडतात, तर तसे तुम्ही तुम्हाला हवे त्या पद्धतीने करून खाऊ शकता. तर इथे मी ब्रेडसुद्धा छान शेकून घेतलेले आहेत. आता आपण प्लेटिंग करायला घेऊया. तर त्यासाठी मी इथे भाजी सर्व केलेली आहे. तुम्ही भाजीचं टेक्स्चर बघू शकता किती छान आलं आहे. कलर मी पुन्हा पुन्हा म्हणते किती छान कलर आला आहे. नक्की एकदा ट्राय करा, खरंच खूप छान झाली होती, चवीलाही खूप मस्त झाली होती. तर मी ते बटरसोबत तिला सर्व केलं आहे, सोबतच मसाले जे ब्रेड आहेत तेही सर्व केलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि घरी ट्राय करा. आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. माझी रेसिपी एवढी मनापासून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Bye bye.